नमस्कार, मी मिनल. आपल्या First Cry Parenting by Minal या यूट्यूब चॅनेलवर तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. माझ्या बाळाचं वजनच वाढत नाही, माझ्या बाळाचं वजन खूप कमी वाढतं, माझं बाळ काय खातच नाही, माझं बाळ खूप वीक आहे. याच प्रश्नांची उत्तर आपण घेण्यासाठी आज हा व्हिडिओ बनवत आहे. यासाठी आधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या बाळाचं वजन खूप कमी वाढतं किंवा वजन वाढण्याचा वेग खूप कमी आहे, याचं उत्तर आहे की बाळ जेव्हा जन्मल्यानंतर बाळाचं जे जेवढं वजन असतं त्याच्या डब्बल वजन जेव्हा बाळ पाच महिन्याचं होतं तेव्हा होतं आणि पुढची जी सात महिने आहेत तेव्हा तेव्हा बाळाचं वजन खूप कमी वेगाने वाढतं आणि बाळ जेव्हा एक पूर्ण एक वर्षाचं होतं तेव्हा बाळाचं वजन जन्मलेल्या वजनाच्या तिप्पट होतं. म्हणजे पहिले पाच महिने बाळाचं वजन खूप फास्ट वाढतं आणि पुढचे सहा सात महिने जे आहे ते बाळाचं वजन त्याच्या निम्म्या वेगाने वाढतं. असंच बाळाच्या वजनाचं कॅल्क्युलेशनच असे आहेत. बाळाचं वजन तुम्ही किती आहे किंवा कमी आहे किंवा माझं बाळ खूप बारीक दिसतं, गुटगुटीत नाही आहे किंवा मला माझ्या बाळाला गुटगुटीत करायचं आहे, या गोष्टींकडे लक्ष देण्यापूर्वी तुम्ही माझं बाळ स्ट्रॉंग आहे की नाही, माझ्या बाळाची वाढ व्यवस्थित होते की नाही, माझ्या बाळाला सगळे व्हिटॅमिन्स, कॅलरीज, प्रोटीन्स सगळे मिळतात की नाही याच्याकडे लक्ष द्या. ते सगळं पूर्ण बाळाला कसं मिळतील, सगळे जीवनसत्व कसे मिळतील याच्याकडे लक्ष द्या. यासाठी आपण बाळाला कोणते पदार्थ खायला द्यावेत आणि बाळाची काळजी खाण्याची कशी घ्यावी यासाठी एक मोठा व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ केलाच आहे, त्याच्यावर तुम्ही जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि बाळाचं वजनच वाढलं पाहिजे म्हणून अट्टहास न धरता तुम्ही बाळाच्या वाढीकडे लक्ष द्या. आणि बाळाचं वजन योग्य आहे की नाही हे चेक करण्यासाठी तुम्ही आता बरेच ॲप आहेत ज्यामध्ये तुम्ही बाळाचं वय, उंची, वजन घातल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला आत्ता जस्ट बाळाचं वजन किती पाहिजे हे कॅल्क्युलेशन्स येतात. त्या पद्धतीनं तुम्ही बाळाचं वजन योग्य आहे की नाही ते चेक करू शकता. आणि जर योग्य असेल तर माझं बाळ गुटगुटीतच असायला पाहिजे हा अट्टहास सोडा. बाळाला सगळे विटॅमिन्स, प्रोटीन्स, कॅलरीज सगळे मिळतात की नाही याच्याकडे लक्ष द्या आणि आनंदी राहा.